तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आता सकाळचे वाजले तीन आणि आपण सकाळी अर्ली मॉर्निंग दोन वाजताच उठलो आहोत. तयारी वगैरे केली. आता आपण इथून निघ निघत आहोत आणि आज आपली अ, narmada parikrama चालू होणार आहे. त्यासाठी सकाळी लवकर उठून आपल्याला आपलं पावित्र्य राखून, मनाचं पावित्र्य राखून इथून आपल्याला अ, नर्मदा परिक्रमेची आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आता आपण अ, पुढच्या वाटचालीला सुरुवात करूया. बस पण सेट झाले. सर्वांना व्हाईट कलरचे कपडे सांगितले आहेत. तर अ, सगळे आता रेडी आहेत. एक एक ही एक गाडी रेडी आहे, दुसरी गाडी रेडी आहे आणि आपण या गाडीत जाणार आहोत, जेणेकरून आपण सगळ्यात पहिले पोहोचू. आजची टूर्स आपण श्री टूर्स बरोबर करत असून uttarvahini narmada parikrama या टूर्सचे मुख्य आकर्षण आहे. श्री टूर्स अजूनही बऱ्याच ठिकाणचे टूर्स ऑर्गनाईज करते, त्याची माहिती आपल्याला स्क्रीनवर दिसेल आणि अधिक माहितीसाठी आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकतात.
नर्मदा नदीच्या किनाऱ्यावरती जाणार आहोत आता आपण. पुढचा प्रवास आहे साधारणतः एक तास. तासाभरात आपण किनाऱ्यावर पोचू. तिथून बोटीने आपण पलीकडे जाऊ. बोट साधारणतः साडेसहा वाजता सुरू होते. या ठिकाणी आपल्या उजव्या हाताला नर्मदा मैया ठेवून ही आपण parikrama करतो. साधारणतः दर चैत्र महिन्यामध्ये ही उत्तरवाहिनी असते. तिलकवाडा ते रामपुरा या ठिकाणी ती दक्षिणेकडनं उत्तरेकडे वाहते. हिला मोक्षनदी असं म्हटलं जातं. त्यामुळे नर्मदा पुराणानुसार ही चैत्र महिन्यातच ही उत्तरवाहिनी parikrama केली जाते. धन्यवाद. फुल चौथ्या मिनिटावर इथे समोर नर्मदा कुटीर आतमध्ये गेलं, म्हणजे वासुदेव कुटीर.
तर मंडळी, आपण तीन वाजता parikrama चालू केली, आता पाच वाजत आलेत आणि अजून तर आपली सुरुवात आहे. दुपारी अप्रॉक्स अकरा वाजेपर्यंत, अकरा ते बारा वाजेपर्यंत आपली parikrama संपणार आहे. तर खूप म्हणजे छान अनुभव आहे, खूप वेगळाच अनुभव आहे. प्रत्येक व्यक्ती एक भर भक्ती मार्गामध्ये रमलेला आहे. प्रत्येक जण काहीतरी देवाचं नाव ऐकते किंवा कोणी देवाचं नाव घेते किंवा कोणी काहीतरी मोबाईलवर म्युझिक लावले. तर छान वाटते. आपण ओव्हरऑल पूर्ण जंगलामधूनच रस्ता जातोय, जंगलातून म्हणा किंवा शेतातूनच रस्ता जातोय आणि मजा येते. म्हणजे तुम्हाला कसं वाटतं साहेब?
मस्त मजा येते.
मजा येते की नाही? तर आयुष्यामध्ये म्हणजे आपल्या माणसाला जीवनाचा जो सार असतो तो समजून घेण्यासाठी या parikrama असतात. तर अं, आता थोड्याशा मॉडर्न parikrama झाल्यात, पण पण जे काय होईना, जेवढं शक्य होईल तेवढं आपण सर्वांनी ट्राय केलं पाहिजे. आयुष्यामध्ये एकदा तरी parikrama हे केलीच पाहिजे. बऱ्याचशा parikrama असतात, त्यापैकी narmada parikrama. चला,
narmde
हर.
narmde हर. कपिलेश्वर महादेव मंदिर.
आता आपण नर्मदा पात्रेमध्ये उतरलो आणि इथून आपण अशी parikrama करणार आहोत आणि उजव्या हाताला आपली नर्मदा मैया असणार आहे. मंडळी आता थोडस उजाडायला लागलंय आता, म्हणजे थोडस आता सूर्यनारायण आता वरती यायला सुरुवात करते, त्यामुळे थोडंफार थोडंफार प्रकाश पडायला लागलाय.
narmde हर मारे नर्मदा.
खूप छान वाटतंय. आणि आता आपण नर्मदा नदीच्या बाजूने चालतोय, तुम्ही बघू शकता नर्मदा नदी.
नर्मदा पुराणात सांगितलेलं आहे, गंगेमध्ये एकदा स्नान केल्याने, यमुनेमध्ये तीन वेळा स्नान केल्याने आणि सरस्वतीमध्ये सात वेळा स्नान केल्याने जे पुण्य मिळतं ते पुण्य नर्मदा मैयेच्या दर्शनाने फक्त मिळतं. म्हणून सर्वांनी नर्मदा दर्शन अवश्य घ्यावं. अजून एक अशी माहिती सांगता येईल की आपल्याकडच्या सगळ्या नद्या ज्या आहेत ह्या नद्या पश्चिमेकडनं पूर्वेकडे वाहतात, म्हणजे बंगालच्या उपसागराला मिळतात. पण नर्मदा मैया अशी आहे जी कुमारिका नदी असं म्हणतात, ही नदी पूर्वेकडनं पश्चिमेकडे वाहते, म्हणून विशेष तिला महत्त्व आहे. खगोलिक, भौगोलिक, पौराणिक सगळ्या अर्थाने ह्याला खूप महत्त्व आहे. narmde हर.
नर्मदे. तर मंडळी narmada parikrama करत असताना एक टप्पा असा येतो की आपल्याला नदीला क्रॉस करावं लागतं आणि नदीला क्रॉस करण्यासाठी आपल्याला बोटीने जावं लागतं. आपण बघू शकता इथे इथे बोट बोटी उभ्या आहेत, त्या बोटीने जाण्यासाठी आपल्याला तिकीट काढावं लागतं. तर आपण आता दोन तिकीट घेतलेत, अं, प्रत्येकी काय तीस रुपये तिकीटच आहे. तर आता आपण जाऊया. नर्मदेचे दगडबटे तुम्ही बघू शकता, हे गोल गोल येतात. narmde हर. आता बोट येईलच आणि आपण आता सगळे बोटीमध्ये बसू आणि नदीच्या पलीकडे जाऊया.
जवळजवळ अडीच तासात पाच सहा किलोमीटर आम्ही चाललोय. खूप छान अं, अनुभव आहे. तिकडे सूर्योदय झालाय, इकडे चंद्र पण आहे. असा छान वातावरणात ही narmada parikrama होते. सगळ्यांचा उत्साह तुम्ही बघताय, अगदी जोशात आहे.
हम्म.
छोट्या मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळे एनर्जेटिक आहेत.
प्रयत्न करा की आपण पण थोडा कामातून आपल्या बिझी शेड्यूल मधून वेळ काढून असं येत जा.
निसर्गाच्या सानिध्यात याचे दोन एक आहेत, तुमचं आध्यात्मिक टूर पण होते आणि दुसरं निसर्गाच्या सानिध्यात येतात. सकाळी सकाळी तुम्हाला सूर्योदय बघायला मिळतो, नदीच्या काठचं वातावरण जे शहरात तुम्हाला कधी अनुभवू शकत नाही ते तुम्हाला अनुभवायला इकडे मिळेल.
बिलकुल नाही.
पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला मिळेल, एक नवं चैतन्य तुम्हाला लाभेल. तर बहुउद्देशीय आणि बहु अ, दृष्टिकोनातून ही narmada parikrama तुम्ही करू शकता.
बरोबर.
narmde हर, narmde हर, narmde हर.
तर मंडळी आपण बघू शकतात की जसं आम्ही तुम्हाला पहिलेच सांगितलं की जी नर्मदा नदी आहे, नर्मदा मैया आहे, त्यामध्ये काही ठिकाणी मगर असू शकतात आणि त्यामुळे काही घातपात होण्याची शक्यता असते. म्हणून अं, इथल्या गव्हर्नमेंटने आपल्यासाठी तिथे रेन शॉवर सारखं केलंय जे तुम्ही इथे आंघोळ करू शकतात आणि narmde नदीचा अं, पाण्याचा तुम्ही आनंद घेऊ शकतात आणि स्वतःला पवित्र करू शकतात. तर जेणे- जेणेकरून तुमचा तुम्हाला काही धोकाही राहत नाही मगरीचा आणि पाण्याचा आनंद सुद्धा घेता येतो. धन्यवाद.
आता आपण अ, स्वामी रामानंद आश्रमात आलो आहोत. चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. छान परिसर, एकदम मस्त वाटतं इथं. तिथे वर बघू शकता तुम्ही, धनुष्यबाण आहे मोठासा एक्झॅक्टली तिथे. तर मंडळी आपण बघू शकतात आपण रामानंद आश्रमामध्ये आलोय. वरती आपल्या भगवान श्री रामाचं मंदिर आहे. वरती भगवान श्री रामाचं मंदिर आहे आणि आपण इथे बघू शकतो जो रामसेतू मधला एक दगड इथे बघू शकता, अं, जो पाण्यावर तरंगतोय. प्रभू श्रीरामाची माया आहे. असं म्हणतात ना की जर रामाचं नाव असेल तर जो दगड असतो तो पण तरंगतो आणि जर प्रभू श्रीरामाचं जर नाव नसेल तर माणूसही बुडू शकतो. जो नहीं राम का वो किस काम का. आपण बघू शकता इथे लिहिले जय, हे जय आणि हे विजय. चला आपण मंदिरात जाऊया. आपण बघू शकता की माता वैष्णोदेवी आणि माता नर्मदाजी एकाच ठिकाणी विराजमान झाले आहेत आणि दोघांचं दर्शन आपण एकाच वेळी घेतो. पारदेश्वर महादेवाचं आपण नमन करूया. हर हर महादेव.
तर अ, मंडळी आपण बघू शकता की जिथे आपण रामानंद आश्रमच्या इथून अ, मोजून शंभर पायऱ्या उतरून खाली उतरलो आणि तिथून नदीच्या म्हणजे नदीला पुन्हा आपण उजव्या हाताला ठेवून आपण इथून चालत आलो. आणि गुजरात गव्हर्नमेंटने स्पेशली इथे भाविकांसाठी आपण बघू शकतात नदी पार करण्यासाठी ह्या दगडांवरून जायला त्रास होतो म्हणून गुजरात गव्हर्नमेंटने स्पेशली आपल्यासाठी भाविकांसाठी अ, मातीचा हा पूल बनवला आहे, कच्चा मातीचा पूल बनवला आहे, जेणेकरून भाविक अ, अ, त्याच्यावरून सहजगत्या जाऊ शकतात आणि त्यांना त्यांचं नर्मदाचं जे parikrama आहे ती जे हा जो शेवट आहे तो सुखकर होऊ शकतो. तर अशी त्यांनी संकल्पना केली. आणि तुम्हाला अजून काही सांगेन मी की भाविकांसाठी तिथे काही ठिकाणी तुम्ही बघू शकता की एमर्जन्सी ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे. एमर्जन्सी जर तुम्हाला कोणाला ताप आला, कोणाला काय फर्स्ट एड रिक्वायर्ड असली, कोणाला काही गोळ्या औषध द्यावे असेल तर त्याचासुद्धा तिथे बंदोबस्त केला गेला आहे एमर्जन्सीसाठी. तर या सगळ्या फॅसिलिटीज दिल्या गेल्या आहेत. तर ओव्हरऑल जी आमची जी parikrama आहे ती आता आपण अ, शेवटच्या स्टेजला आहे. भगवंताच्या कृपेने, नर्मदा मैयाच्या कृपेने आपली जी parikrama आहे ती ऑलमोस्ट पूर्ण व्हायला आली आहे. तर आपण बघू शकतात की हा जो पूल आहे मातीचा, हा पार केल्यानंतर जे व्हाईट तिथे आपण टेंट बघू शकतात, तिथे गेल्यानंतर तिथून वर जायचंय आणि वरती मंदिर आहे, तिथे आपली ऑलमोस्ट parikrama पूर्ण होईल. तर मंडळी बस आता दोन मिनिटात आपली parikrama पूर्ण होईल. आता आपल्याला एक शेवटचा गड चढायचा आहे अं, आणि <clears throat> तुम्हाला दाखवतो, इथून या पायऱ्या जातात वरती. इथे ते एकेश्वर मंदिर आहे टिळकवाडा, आणि इथे आपलं अं, चाळीस ते पन्नास पायऱ्या चढले की आपलं मंदिर येईल आणि आपली इथे narmada parikrama पूर्ण होईल. चला आता जाऊया वरती. थोडासा हा शेवटचा पॅच असतो, थोडा कठीण वाटतो काही लोकांना, म्हणजे ओल्ड एज असतील तर, पण बाकी आपल्याला तर एवढं काही जड जाणार नाही. narmde हर. मारुती मंदिर आहे इथे. काय तेजस, कसं वाटलं मग?
मस्त, एकदम छान. पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन चाललोय आता.
ग्रेट.
तुम्हाला आता पुढे सर्व पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बघायला भेटणार.
हा क्या बात आहे. ऐकलं तेजस काय बोलला की तेजस आता पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन चाललाय. हे तेजस आणि मी सुद्धा. आणि आता सगळं पॉझिटिव्ह विचार करू, पॉझिटिव्हच होईल. आणि असंही भगवंताच्या कृपेने आपल्या लाईफमध्ये बऱ्याच गोष्टी पॉझिटिव्हच घडल्यात आजपर्यंत.
नवीन.
तर भगवंताच्या कृपेने आपली जी narmada parikrama आहे ती पूर्ण झालेली आहे. आणि हे ते शंकर भगवानाचं मंदिर आणि आपल्या मारुती भगवानाचं मंदिर आहे.
मंदिर म्हणजे मंदिर आहे जे आहे त्याचं दर्शन घेऊन आपली आता narmada parikrama पूर्ण झाली आहे. भगवंता तुझे लाख लाख आभार. तर नमस्कार मंडळी, आज आपण तीन दिवसाची parikrama पूर्ण केली आहे देवाच्या कृपेने. पण parikrama ही अजून पण बऱ्याच प्रकारची असते, जशी बारा महिन्याची असते, तीन वर्षाची असते, एक महिन्याची असते. तर आज आपल्याला एक आपल्याच खानदेशातलं म्हणजे धुळे जिल्ह्यातलं शिरपूर तालुक्यातलं एक जोडपं मिळालंय, वयोवृद्ध जोडपं आहे आणि त्यांची तब्बल तीन वर्षाची parikrama आहे. आता ते आपल्याला सांगतील नक्की काय किती दिवसाची parikrama आहे ते आपल्याला सांगतील.
आम्ही साधारणतः आजच्या पंधरा वर्षापूर्वी माईची एक parikrama केली होती. त्यावेळेला आमचा कालावधी साडेचार महिन्याचा होता. त्याच्यानंतर मी नर्मदा पुराण घेतलं आणि त्याचं वाचन केलं, पारायण केलं. तर त्याच्यामध्ये मला असा उल्लेख मिळाला, narmada parikrama करायची असेल तर त्याचा खरा कालखंड हा तीन वर्ष तीन महिने आणि तेरा दिवसाचा असावा. आणि म्हणून आम्ही तो निर्णय आता घेतला. आम्ही आता वानप्रस्थाच्या वयामध्ये आहोत आणि म्हणून आम्ही असा एक निर्णय घेतला की बा आपण तीन वर्षे तीन महिने तेरा दिवसाची parikrama करावी. आणि त्या उद्देशाने आम्ही आता आजच्या साधारणतः चौदा महिन्यापूर्वी घरून निघालेलो आहेत. parikrama सुरू करा आमचे चौदा महिने झालेले आहेत. एक चातुर्मास आमचा झाला, आम्हाला अजून दोन चातुर्मास करायचे आहेत आणि आजच्या नंतर पंचवीस महिन्यांनी आमची parikrama पूर्ण होणार आहे ओंकारेश्वर.
बरोबर. आणि तुमचं वय किती बोलले?
माझं आता वय एकोणसत्तर आहे, हिचं पासष्ट आहे.
तर मंडळी तुम्ही ऐकलं ना, एकोणसत्तर आणि पासष्ट वर्षाचे आपले आजीबाबा आहेत आणि ते ह्या वयामध्ये तीन वर्षाची parikrama करतायत. म्हणजे थोडक्यात मोहमाया सोडून देवाच्या चरणी ते गेलेत. तर धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
धन्यवाद. नर्मदे हर. कसं वाटतंय सगळ्यांना? सगळ्यांची parikrama पूर्ण झालेली आहे. Okay, thank you. इकडे सगळ्यांना येऊन जाऊ दे. जय श्रीराम. हो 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 आले तुम्ही.
आलेत आणि आता एडिटला पण.
नर्मदे हर. narmada parikrama आपण आता करून आलो, मग आता मस्त आपल्याला पोट भरून जेवायला भेटणार. तेजस भाई, पोट भरून जेवण करा आता.
नक्कीच जेवण पण आज एकदम अप्रतिम आहे, साधं आहे, लाईट आहे, कारण आपण थकून भागून आलो तर जास्त ऑइली पण खायला नको म्हणून मस्त साधी खिचडी सारखं टाईप मध्ये आहे.
नर्मदे हर. नर्मदा मैया म्हणजे शिवकन्या आणि नर्मदा मैया या कुवारी कन्या असल्या कारणाने संपूर्ण नर्मदा परिक्रमेमध्ये कुवारी कन्या म्हणजे लहान मुलींचे पूजन केले जाते, त्यांना भोजन दिले जाते, छान छान भेटवस्तू दिल्या जातात, काही ना काही स्वरूपात त्यांना दान केले जाते. असे म्हणतात की कुवारी कन्याचे आपण जे काही पूजन करतो, त्यांना जो काही प्रसाद देतो तो थेट नर्मदा मैयेपर्यंत पोहोचतो.
परिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां. नमस्कार, मंदार महेश गोगटे, बदलापूर, श्री ट्रॅव्हल्सकडनं आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण uttarvahini narmada parikrama ही आपली झालेली आहे. आपल्याबरोबर सहासष्ट मंडळी होती. कुठल्याही प्रकारचा कुठ कोणालाही त्रास न होता उत्तमरित्या यात्रा पार पडलेली आहे. आणि यात्रेची सांगता म्हणून आणि मैयेला अभिवादन, थोडक्यात आजच्या भाषेमध्ये मैयेला thank you म्हणण्यासाठी म्हणून पण इथे मैयेची पूजा करण्यासाठी हे बघा सगळी आपली भक्त मंडळी जमलेली आहे. आणि यथासांगरित्या यथासांग आणि यथाशक्तिरित्या आपण मैयेची पूजा करणार आहोत. आणि आपल्याकडे दिवा जो एखाद्या चेतनेचं प्रतीक म्हणून मानला जातो, तर ती अशी चेतना स्वरूप ज्योत आपण मैयेमध्ये अर्पण करणार आहोत. हे सगळे आता आपण संध्याकाळच्या वेळी हे सगळे विधी करतोय. narmde हर.
narmde हर.
प्रसादामध्ये साहित्य सामग्रीमध्ये काही चूक अपराध झाले असेल त्याबद्दल सॉरी. हे सगळं आमच्याकडनं तू उत्तमरित्या करून घेतलंस त्याबद्दल thank you असं देवीला सांगायचं. आणि ज्या काही आपल्या मनोकामना आहेत त्या देवीला सांगायच्या, त्या देवीला माहितीच असतात आणि देवीने भरपूर आपल्याला काही दिलेलं आहे म्हणून आपण सगळेजण इथपर्यंत आलेलो आहोत. त्यामुळे परत एकदा मनोकामना सांगायच्या म्हणजे काय, आपल्याला आयफोन घ्यायचा आहे, नवीन घर घ्यायचं आहे, अजून जे काही घ्यायचं आहे हे देवीला सांगायचं म्हणजे काय, आपलंच आपल्याला रिमाइंड करायचं असतं, करायचं आपल्यालाच असतं. स्वामींचं वाक्य ना, भिवू नकोस मी पाठीशी आहे, तर ते पाठीशी असतात, फक्त करायचं आपल्यालाच असतं सगळं.
श्री स्वामी समर्थ.
तर परत एकदा देवाला सांगायचं, कधी प्रार्थना करायची म्हणजे काय, त्या सगळ्या गोष्टी मिळण्यासाठी धडपड आपल्यालाच करायची आहे. ती धडपड करण्यासाठी जी काही शक्ती लागते ती देवीकडे किंवा देवाकडे मागायची. तर सगळ्यांनी हात जोडून प्रार्थना करा.
तर मंडळी आता अशा प्रकारे नर्मदेची सर्वत्र सर्व प्रकारे सर्व जी पूजा होती, पूजा अर्चना होती, अ, नर्मदेला शेवटचं जे मागणं होतं आणि जो दिवे सोडण्याचा जो कार्यक्रम होता तो आता पूर्णपणे पार पडलेला आहे. तुम्ही बघू शकता दिव्यांची अशी मस्त रास झाली. अ, तर आता उद्या आपण तिकडे जाणार आहोत. ते दिसते तुम्हाला लाइटिंग, तिथे आहे आपला निळकंठ धाम पोयच्याला. तर उद्या आपल्याला दोन ठिकाणी जायचंय, एक तर आपला निळकंठ धाम आणि दुसरा आहे कुबेर भंडार. तर हुरहुर लागली, उद्या आपण भेटूया सकाळी. चला
महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या व्लॉगमधनं तुम्हाला कळणारच आहे हा एक्सपिरियन्स सगळा, पण एकदा तरी आयुष्यात इथे येऊन एक्सपिरियन्स घ्या.
नक्कीच narmde हर.
narmde हर.